Hello students and my dear friends, welcome back. बघा मित्रांनो, लहान मुलं इंग्रजी अशी शिकतात. आता अशी म्हणजे कशी सर? लहान लहान छोटे छोटे बालक आहेत, पण त्या मुलांना इंग्रजी शिकवण्यासाठी आपण जे काही प्रयत्न करतो, पालक असो शिक्षक असो. आता बरेच पालक शिक्षक बरेच पालक असे आहेत की सुज्ञ आहेत, त्यांना माहीत आहे की माझ्या मुलाला आपण काहीतरी मी घरी शिकू शकतो. परंतु डायरेक्ट काय करतात ते पालक माहिती आहे का, की घेतात ते उजळणीचं पुस्तक, इंग्र इंग्रजी प्रायमर आणि लिहिलं बघ हे लेबर हे पाहून डायरेक्ट आपल्याला मित्रांनो डायरेक्ट लिहायला लावायचं नाही. पहा, आपल्याला शिक्षण घेत असताना श्रवण, भाषण, वाचन आणि लेखन हे फार महत्वाचं आहे, स्टेप आहे. आणि त्या स्टेप फॉलो केल्याच्या नंतर तुमच्या मुलांना शंभर टक्के इंग्रजी येणारच आहे. आणि म्हणून आपल्याला सुरू पहा, वर्गात लहान लहान मुलं आहेत ना, माझ्या वर्गात लहान लहान मुलं आले, छोटे छोटे मुलं आल्यानंतर मी त्यांना डायरेक्ट असं एबीसी डायरेक्ट शिकवत नाही, असं लिहा बरं A, A for apple, B for ball असं नाही. तर आल्या आल्या त्यांचं वातावरण, आपल्या शाळेतलं जे वातावरण आहे ते आनंददायी केलं पाहिजे. आनंददायी शिक्षण हा आपल्या शिक्षणाचा मुख्य हेतू आहे. पहा, आनंदाने शिकले पाहिजे मुलं. आजकाल मारायची गरज नाही कोणालाच, फक्त आनंदाने. एखाद्या मुलाला पहा, एखादा रडत असेल, कमेर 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 नुसतं म्हणायचं, कमेर कमेर म्हणलं ते लहान मुलं असं असं केलं, कमेर म्हणलं की त्याच्या असं डोक्यामध्ये असं फिट होतं की कम म्हणजे येणे म्हणतात. मग जेव्हा माझी मुलं वर्गात येतात मित्रांनो, तेव्हा आल्यानंतर आल्यानंतर मग मग मी काय करतो पहिल्यांदा, आले come come we are dancing म्हणा बरं, we are dancing everyone. मग मुलं असं करतात, we are dancing everyone, नाचतात लहान लहान मुलं. मग मुला पुन्हा म्हणायचं we are dancing everyone clap your hands. म्हणजे पहा, we are dancing everyone clap your hands. लहान लहान मुलांना हे शब्द येत नाही, परंतु त्यांना आपल्याला प्रॅक्टिस करायची. We are dancing everyone clap your hands, we are dancing everyone clap your hands and we are jumping. म्हणजे पहा, याच ठिकाणी आपल्याला डान्स आला, जम्पिंग आलं, क्लॅप आलं. म्हणजे असे छोटे छोटे आपल्याला शब्द आणि वाक्य त्यांच्या कानावर टाकायचे. जसं आपल्याला जसं वा-, जसं पहा, जसं आपण ऐकतो तसं बोलतो. पहा, दुसऱ्या देशामध्ये इंग्लंड असो, अमेरिका असो, त्या ठिकाणी जे पालक असतात ना, ते पालक त्यांना असं डायरेक्ट असं मराठी भाषा सांगतात त्यांना. त्या ठिकाणी व्याकरणाचा काही प्रश्न नसतो. ते म्हणतात come here, do you want to eat, do you want water, असं छोटे छोटे शब्द ते बोलतात. जसं आपण मराठीत म्हणतो ना, बाळा इकडे, तुला भूक लागली का, मामा मामा असं म्हणतो ना, मग तसं ते म्हणतात अंकल, this is uncle. असं ते म्हणल्यानंतर त्यांना मुलांना ती भाषा समजते. पहा, या ठिकाणी एक सुविचार आहे बघा, जसं की आपण पहा, you must be the change. पहा, you must be the change you wish to see in the world. पहा, म्हणजे काय मित्रांनो, जगात तुम्हाला जो बदल पाहायचा आहे ना, या जगामध्ये तुम्हाला वाटतंय माझ्या मुलांना इंग्रजी यावं, माझ्या मुलांना इंग्रजी बोलताना तुम्हाला बघायचं आहे ना, तर काय पाहिजे? जगात तुम्हाला जो बदल पाहायचा आहे तो तुम्हीच असला पाहिजे. म्हणजे आपलाच मूल, म्हणजे आपणच असला पाहिजे बदल. आपण जो बदल घडणार आहोत तर तो बदल आपणच असला पाहिजे. मित्रांनो, हे मी तुम्हाला एवढं कळकळीन का सांगतो की लहान लहान मुलांना डायरेक्ट असं बर्डन देऊन तुम्ही जर शिकवायला गेले तर त्या मुलावरती वेगळाच परिणाम होतो. म्हणून तसं नाही करायचं. आता वर्गामध्ये गेलं तर मी सा-, छोटे छोटे वाक्य लिहितो ना, बघा बरं. आता स-, साधं एक सांगतो भाऊ, वर्ड माउंटेन म्हणजे शब्दाचा डोंगर कसा करायचा. आता मुलांना काही कळत नाही, वर्गात आले बिचारे नुसतं बघतात. या ठिकाणी मी समजा एक कॅट काढले, एक मांजरीचं चित्र काढलं इथं असं, किंवा माझ्याकडं हे आहे बा प्रोजेक्टर, प्रोजेक्टरवर तर काय करतो मी असं एक मांजरीचं चित्र दाखवतो आणि त्या ठिकाणी असं एक, अं, शब्द लिहितो, कोणतं बा कॅट. आता हे समजा कॅट लिहिलं, कॅट. आता मुलांना कळतं कॅट कशाला म्हणजे सर, कॅट म्हणजे मांजर, या ठिकाणी मांजरीचं चित्र आहे. मग ते मित्र, अं, मुलं बघतात, सर हो हे काय, what is this, this is cat, असं मग त्याला समजलं कॅट. मग पुन्हा माझ्या मुलांना बा दुसरं वाक्य आपण, अं, हे शब्द आपण वाढवत जायचे. मग कसं म्हणायचं, अ कॅट, अ कॅट. मग मुलं म्हणतात अ कॅट म्हणजे एक मांजर आहे का नाही, एक मांजर असेल तर आपण अ कॅट आहे. मग काय म्हणणार? पुन्हा वाढवायचे शब्द, a cat on the mat. आता मॅट म्हणजे काय, तर त्या मुलांना कळतं इथे चटई आहे म्हणून अ कॅट ऑन, ऑन म्हणजे वर, कशावर, एक मांजर चटईवर आहे. पहा, a cat, a cat on the mat. मग पुन्हा पु-, एखादा शब्द वाढवा, a cat on the mat is sleeping, आहे का नाही, इथे लिहा पुढे is sleeping किंवा is jumping. हा, एकदम सोप्या सोप्या शब्दापासून त्या मुलांच्या कानावरती आपल्याला असं बघा, असे एक एक शब्द तुम्ही टाकत गेले ना मित्रांनो, तर शंभर टक्के तुमच्या मुलांना इंग्रजी येणारच आहे. आणि याची मी शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देतो की माझे मुलं सुद्धा वर्ग दुसरीपासूनचे मुलं असे इंग्रजी खडखड बोलतापासून, sir please give me your pen, I have no money, I can't पर म्हणजे मी ती पेन घेऊ शकत नाही सर, माझ्याकडे पैसे नाही. असं ते इंग्रजीमध्ये सांगतो ना सर. मग हे how is it is possible sir? Practice, practice makes man perfect. Thank you for watching. धन्यवाद.